बागलाण तालुक्यातील शेवटचे गाव समजले जाणारे श्रीपूरवडे गावाजवळील टिंगरी येथील आदिवासी समाजातील बाबूलाल माळी व अक्काबाई माळी यांच्या घराला दुपारी अचानक आग लागली. या आगीत दोन्ही परिवाराचे संपूर्ण संसार जळून खाक झाला असून त्यांचा परिवार उघड्यावर पडला आहे. या आगीत सुमारे तीन ते चार लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीची घटना बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी आपले सर्व नियोजित कार्यक्रम टाळून तातडीने टिंगरी गाव गाठून त्या पीडित परिवाराला धीर देऊन तात्काळ रोख रक्कमची आर्थिक मदत केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की बागलाण तालुक्यातील टिंगरी येथील आदिवासी वस्ती आहे. त्या वस्तीमधील घराला आग लागली. ही घटना श्रीपूरवडे टिंगरी गावचे सरपंच जितू बापू सूर्यवंशी व परिसरातील नागरिकांना समजताच त्यांनी तातडीने मदत व बचाव कार्य सुरू केले. तोपर्यंत दोन्ही परिवाराचा संसार जळून खाक झाले. बाबूलाल माळी यांच्या घरातील ऊस तोडीची पन्नास हजार रुपये रोख रक्कम, संसार उपयोगी सर्व साहित्य जळून खाक झाले. तसेच त्यांच्या शेजारी असलेल्या अक्काबाई यांच्या घरालाही या भीषण आगीची झळ बसली. त्यांचाही संसार उघड्यावर पडलाय. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे मुल्हेर येथे एका कार्यक्रमात होते. त्यांना ही दुर्दैवी घटना समजताच त्यांनी कार्यतत्परता दाखवत तातडीने टिंगरी गाव गाठून दोन्ही पीडित परिवाराला धीर देऊन दोन्ही परिवाराला जागेवर रोख रक्कमची आर्थिक मदत केली व तेथील तलाठी यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, श्रीपूरवडे टिंगरीचे सरपंच जितू बापू सूर्यवंशी, तलाठी सावंत यांच्यासह परिसरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
श्रीपूरवडे ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत टिंगरी या आदिवासी गावामध्ये एका आदिवासी कुटुंबावर बाबूलाल माळी यांच्या घराला आकस्मिक या ठिकाणी आग लागली. त्यांच्यामध्ये त्यांचा संपूर्ण संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झाला. आज त्या ठिकाणी आपले बागलाणचे लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीपजी बोरसे साहेब यांनी प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी भेट दिली आणि त्यांच्या समवेत आपल्या जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय काळे साहेब, तसेच तलाठी साहेब, ग्रामसेवक, आमचे सर्व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही या ठिकाणी साहेबांनी कुठलाही विलंब न लावता तात्काळ या ठिकाणी या गावाला भेट दिली. त्या आदिवासी कुटुंबियाशी संवाद साधून त्यांना दोघंही कुटुंबांना आर्थिक या ठिकाणी मदत केली आणि भविष्यात त्यांना घर वगैरे जे लागेल त्यासाठी त्यांनी कटिबद्ध असा शब्द दिला की त्यांना कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही, शासकीय जेवढी काही यंत्रणा असेल त्यासाठी त्यांना ती मदत मिळेल असं आश्वासन या ठिकाणी साहेबांनी दिलं. त्यांचं मी माझ्या ग्रुप ग्रामपंचायत श्रीपूरवडे टिंगरी या गावाच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनेही त्यांना कुठलीही या ठिकाणी कमतरता भासणार नाही, आवश्यक त्या मदत आम्ही या ठिकाणी करायला या ठिकाणी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.